प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबत सहभागी करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे, मात्र लोकसभा निवडणुकीला वेळ कमी असल्यामुळे आम्ही सर्व तयारीला लागलो असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असल्याचंही शरद पवार यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा पवार गट तर नाशिक लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचा उमेदवार असेल अशी घोषणा देखील शरद पवार यांनी केली. जागा वाटपाचं काम जवळजवळ संपलं असून लवकरच अंतिम निर्णय होईल अशी माहिती देखील त्यांनी नाशिकमध्ये माध्यमांना दिली. महायुतीमध्ये सुरू असलेल्या जागा वाटपाच्या रस्सीखेचमुळे अजित पवार गटामध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे बावीस आमदार हे शरद पवारांकडे परत येणार आहेत, तर बारा आमदारांना भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवावी असं वाटत असल्याचा दावा शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. जागा वाटपात अजित पवारांना अपेक्षित जागा मिळत नसल्यानं अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नाराजी असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. देशात लोकशाही आहे, लोकशाहीत एकमेकांवर टीका होत असते, मात्र जेव्हा देश संकटात असतो, लोकशाही संकटात असते, त्यावेळी मतभेद विसरून एकत्र यावं लागतं असं म्हणत ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांनी मविआतील पक्षांना आवाहन केलंय. तसंच काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेत सहभागी होणार असल्याचंही ते म्हणाले. संजय राऊत सध्या नाशिक दौऱ्यावर आहेत, यावेळी ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीचं घोडा मैदान जवळ आलंय, अशात प्रचाराचा धडाका सुरू झालाय. उद्धव ठाकरेंनी काही वेळापूर्वी यवतमाळमध्ये सभा घेतली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीकास्त्र सोडलं. आमच्याकडे मोदी येतात, मतं मागतात, त्या बदल्यात थापा मारता. दोन हजार चौदाला आम्हीच आलो होतो मोदी मोदी करत, दोन हजार एकोणीसलाही हेच केलं, पण शेतकऱ्यांच्या पाठीत जसा मोदींनी वार केला तसाच वार त्यांनी शिवसेनेवर केला. बाळासाहेब ठाकरेंनी मोदींना पाठिंबा दिला होता, त्यांच्या शिवसेनेला हे संपवायला निघाले. नाव चोरलं, पक्ष चोरला. शिवसेना हे नाव मोदींनी दिलेलं नाही आणि धोंड्याने म्हणजेच निवडणूक आयोगानंही दिलेलं नाही, ते माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी दिलेलं नाव आहे, अशी टीका त्यांनी केली आहे. लहान पक्षांना दुय्यम वागणूक देणं ही भाजपची सवयच आहे. आम्हाला कोणी विचारलं नाही तर प्रत्येक मतदारसंघात दोनशे ते तीनशे उमेदवार उभे केले जाईल, असा इशारा आमदार बच्चू कडू यांनी भाजपला दिला. यावेळी त्यांनी मी खासदार ही राबवण्यात येईल असंही सांगितलं. आम्हाला भीक मागण्याची सवय नाही, आमच्याशी कोणी चर्चा केली नाही आणि आम्ही मागणी केली नाही, आम्ही आमची तयारी पूर्ण केली आहे असं त्यांनी नागपूरमध्ये पत्रकारांसोबत बोलताना सांगितलं. इतर पक्षाचे मिळून चारशे उमेदवार असतील तर आमचे दोन हजार उमेदवार उभे राहतील याकडे त्यांनी लक्ष वेधलं. नेहमीच खळबळजनक वक्तव्य व दावे करणाऱ्या बच्चू कडू यांना भाजप व काँग्रेस कितपत महत्त्व देतं हे लवकरच स्पष्ट होणार आहे.